चोपडा तालुक्यातील अवैध मार्गानं रेती मुरूम व दगड वाहतूक करणाऱ्या तसेच उत्खनन करणाऱ्या वाहनांवरती एकूण बत्तीस प्रकरणात आपण कारवाई केली असून त्यांच्याकडून चौवेचाळीस लक्ष रुपये दंड आखण्यात आलेला आहे अद्यापर्यंत सव्वीस लक्ष रुपये वसूल झालेली आहे आणि अठरा लक्ष रुपये वसुली बाकी आहे ती देखील लवकर वसूल करण्यात येईल आपल्या माध्यमातून तालुक्यातील सर्व जी काही बांधकाम सुरू असलेल्या मालमत्ता असतील किंवा इतर काही विकास कामं असतील त्यांचे धारकांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी आपल्या तालुक्यातील गुदगाव येथील हे लवकरच सुरू होत आहे तसेच इतर क्यों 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 गा गा। त्या ठिकाणी खदान किंवा कशा मंजूर होत आहे अशाच वैध मार्गाने उत्खनन करणाऱ्या ठिकाणाहून आपण आपल्याला आवश्यक असलेल्या अवैध देऊन देण्याची वाहतूक करावी अन्यथा संबंधित वाहतूक करणाऱ्या व्यक्ती त्या कामात वापर येणारी वाहनं त्या वाहनाचे मालक आणि चालक यांच्यावरती नियमानुसार फौजदारी कारवाई करण्यात येईल याची आपण नोंद घ्या रावसाहेब हे जे अवैध आहेत ते वाहतूक पथक वगैरे तयार करण्यात आले गोष्ट संपूर्ण तालुक्यातील जी काही नदीकाठची गाव आहेत ती आणि इतर ठिकाणी ज्या मोठ्या प्रमाणात लागतो दगड लागतो अशा ठिकाणी आपले रात्रपाळी आणि दिवसाफळे असे आपण ट्वेंटी फोर बाय सेवन पथक तैनात आहे प्रामुख्यानं जसं आम्हाला व्हॉट्सअपद्वारे किंवा फोनद्वारे संदेश प्राप्त होतो त्या ठिकाणी आम्ही पथक तथा रवाना करून त्याप्रकरणात कारवाई केली जाते या प्रसंगी आम्हाला पोलिसांनी देखील मदत घ्यावं लागते आणि तशा कारवाई आम्ही पूर्ण करतो